विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त युवा भीमसेना सामाजिक संघटनेकडून भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशन संलग्न Solapur जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि युवा भीमसेना सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने युवा भीमसेना श्री दोन हजार पंचवीस भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता संभाजीराव शिंदे विद्यामंदिर समोर पोलीस चौकीच्या बाजूला जुनी विडी घरकुल येथे होणार आहे. या स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी नव्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव वीस अठ्ठावन्न या नंबरवरती संपर्क करावा, असे आवाहन युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश अण्णा डोलारे यांनी केले आहे.